मंडळी, स्वागत आहे तुमचं आशा's किचनमध्ये. मी बनवणार आहे फणसाची भाजी सुकी. तर हे घेतलेलं साहित्य आहे, एकदम सोप्या पद्धतीची फणसाची भाजी बनवणार आहे मी. चला तर मी सुरुवात करते. चाकूला थोडंसं तेल लावून घ्यायचंय, चिकट असतं ते, हाताला चिटकतं म्हणून. आणि हे कट करून घ्यायचंय आपल्याला अशा पद्धतीचं. आणि हे आपल्याला कट करून घ्यायचं याचे तुकडे. हे मधलं पण आपण काढून घेणार आहे, मधलं मधली बाजू पण आपल्याला एक काढून घ्यायची, ही कडक असते. आणि अशा प्रकारे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला जसे हवे तसे छोटे मोठे करून घेऊ शकता. अशा प्रकारे मी हे सगळे तुकडे करून घेणार आहे. हे असे कट करून घेतलेलं आहे फणस मी. हे पाण्यात टाकायचं आहे, एक पाण्यामध्ये वॉश करून घ्यायचं आणि नंतर थोडंसं उकडून घ्यायचं. हे एक पाण्यामध्ये धुवून घेते. चला, हे मी क्लीन करून घेतलेलं आहे आणि आता मी हे उकडायला टाकते. ठेवलेलं गरम करायला, पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यात आपल्याला हे फणस घालायचं आहे. तुम्ही कुकरला एक शिट्टी देऊन घेऊ शकता. थोडंसं मीठ टाकायचं आहे उकडताना. उकडलेलं आहे फणस आपलं, हे काढून घेऊया. चला तर मी आता याला थोडंसं फ्राय करून घेणार आहे. आणि हे बट एक बटाटा घेतलेलं आहे मीडियम साईजचं, हे पण याच्याबरोबर फ्राय करून घेणार आहे. कढई गरम झालेली आहे, दोन तीन चमच तेल टाकायचं आहे. बटाटे फ्राय करून घेते पहिले. तुम्हाला बटाटा बटाटा टाकायचे तर टाकू शकता, नाही तर स्किप करू शकता. जास्त फ्राय नाही करायचं आपल्याला, थोडंसं शॅलो फ्राय. फ्राय करताना थोडंसं मीठ आणि हळद घालायची, ज्याने बटाट्याला कलर सुंदर येतो, येलो. बटाटे आपले फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया. आता याच्यामध्येच मी फणस फ्राय करून घेणार आहे. फ्राय झालेलं आहे, काढून घेते मी. तुम्ही राईचं तेल खात असाल तर राईच्या तेलामध्ये बनवलं तरी चालेल, त्याने खूप छान टेस्ट येते फणसाला. काढून घ्यायचं आहे चांगलं. चला तर फणस काढून घेतलेलं आहे मी. त्याच कढईमध्ये मी भाजी बनवणार आहे. थोडंसं तेल आहे, मी अजून एक चम्मच तेल टाकते.
चला तर तेल गरम झालेलं आहे आपलं. तेजपत्ता टाकते, एक दालचिनीचा तुकडा, हिंग घालायची आहे, एक चम्मच जिरे. जिरे तडतडलेले आहेत. हे कांदे घेतलेले मी दोन मो मोठ्या साईजचे, ते घालायचे त्याच्यात, बारीक चिरून घेतलेले आहेत मी. आणि कांद्यामध्ये मी घालणार आहे अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, एक दीड चम्मच टाकलाय. आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे कांदा आपल्याला. थोडंसं मीठ टाकते जेणे का कांदा फ्राय होतो पटकन. कांदा फ्राय झालेला आहे. तीन कांदे सॉरी टोमॅटो मी मिक्सरला वाटून घेतलेले आहेत, ते टाकते. तुम्ही कट करून करूनही टाकू शकता. चला तर मी याच्यामध्ये मसाले टाकते. काश्मीरी लाल तिखट टाकणार आहे दोन चमच, धना पावडर एक दीड चमच, एक चमच हळद, जिरा पावडर, चवीनुसार मीठ. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाला आपला चांगला भाजलेला आहे, तेल सुटलेलं आहे. हे दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या त्या टाकते. पाहू शकता किती सुंदर तेल सुटलंय, मसाला पण खूप छान भाजलेला आहे. आणि आता फणस आणि बटाटे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे. अर्धा किलो फणस घेतलेला आहे मी हे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला एकत्र. मस्त असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला. पौष्टिक भाजी आहे ही खूप आणि खायलाही पण टेस्टी लागते. याच्यात मी जास्त पाणी नाही टाकणार आहे, फक्त एक कप पाणी टाकणार आहे. एक कप पाणी टाकलेलं आहे मी फक्त भाजीचं. आणि हा गरम मसाला घालते, अर्धा चम्मच टाकलाय, कारण मी खडे मसाले काही टाकलेले नाहीत, तर गरम मसाला पावडर टाकायचीच आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि ही भाजी शिजलेली आहे, पण थोडा वेळ आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया पाच मिनटं. चला तर भाजी मस्त शिजलेली आहे आणि तेलही सुटलेलं आहे छान असं. सुकी भाजी आहे ही. आता याच्यावरती मी कोथिंबीर टाकते, बारीक चिरून घेतलेली आहे, आणि गॅस बंद करते. भाजी रेडी झालेली आहे.
ही खूप सोपी अशी रेसिपी आहे फणसाच्या भाजीची, तर तुम्ही नक्की बनवून बघा रेसिपी ही. या पद्धतीने फणसाची भाजी अगदी सोपी आहे. सो व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Thanks for watching. Bye bye.